प्रश्न क्रमांक 1, आधुनिक तंत्रज्ञानाचा विकास दिवसेंदिवस खालील बाबींवर अवलंबून असतो. तर इथं ऑप्शन दिलेलं आहे विविध क्षेत्रातील संशोधन, एकाच क्षेत्रातील संशोधन, प्राचीन ज्ञान किंवा यापैकी नाही. तर इथं पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, विविध क्षेत्रातील संशोधन. नेक्स्ट क्वेश्चन, बिनतारी संदेश दळणवळणाच्या पद्धतीमध्ये अतिउच्च कंपन लहरी व्हेरी हाय फ्रिक्वेन्सीमध्ये लहरीचा पल्ला फ्रिक्वेन्सी रेंज किती असतो? तर इथं ऑप्शन दिलेले आहे 16 मेगाहर्ट्ज ते 30 मेगाहर्ट्ज, 390 मेगाहर्ट्ज ते 3 मेगाहर्ट्ज, 20 किलो हर्ट्ज ते 30 मेगाहर्ट्ज आणि पर्याय क्रमांक 4मध्ये दिलेला आहे 30 मेगाहर्ट्ज ते 300 मेगाहर्ट्ज. तर इथं पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सध्या टेलिकॉम क्षेत्रात कोणत्या क्षेत्राचा वाटा 56% आहे? MPSC मुख्य 2013मध्ये हा प्रश्न विचारलेला गेला होता. तर सार्वजनिक क्षेत्र, खाजगी क्षेत्र, सार्वजनिक व खाजगी क्षेत्र आणि औद्योगिक क्षेत्र. तर याचा पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, सार्वजनिक क्षेत्र. नेक्स्ट क्वेश्चन, संवाद साधने स्वस्त व वेगवान झाले आहे याचे कारण म्हणजे संगणक, आयनावरण, कृत्रिम उपग्रह आणि सोलर सेल. तर पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, कृत्रिम उपग्रह. नेक्स्ट क्वेश्चन, दूरध्वनीवरून आवाजाचे दळणवळण करणाऱ्या पट्ट्यांची रुंदी अँड विड्थ किती असली पाहिजे? तर 10 K hertz, 6 K hertz, 4 K hertz आणि 200 K hertz. तर इथं पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, 4 K hertz. GPSचा अर्थ काय? इथं ऑप्शन दिलेला आहे Global Patent Service, Galileo Physics System, Genetic Preparation Services आणि ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम. ठीक आहे, सिस्टीम. तर इथं पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे, global positioning system. Next question, दूरचित्रवाणी संचाचे सिग्नल सामान्यतः एका विशिष्ट अंतरापलीकडे जाऊ शकत नाही कारण सिग्नल दुर्बल असल्यामुळे, अँटिना दुर्बल असल्यामुळे, हवेत सिग्नलचे शोषण झाल्याने आणि पर्याय क्रमांक 4मध्ये दिलेला आहे पृथ्वीच्या वक्रतेमुळे. तर इथं पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे, पृथ्वीच्या वक्रतेमुळे सिग्नल एका विशिष्ट अंतरापलीकडे जाऊ शकत नाही. नंतर प्रश्न क्रमांक 8, ज्या तंत्रज्ञानातील तज्ज्ञ व्यक्तींनी 1984 नंतर अर्थिताल टेलिफोनच्या दळणवळणात क्रांती घडवून आणली त्याचे नाव काय? तर इथं विक्रम साराभाई, सॅम पित्रोदा, राजा रामण्णा, माधवन नायर. तर इथं पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे, सॅम पित्रोदा.